हलकर्णी परिसरात भाजप उमेदवार आय. एस. पाटील यांच्या प्रचाराला वेग. पाणी, रोजगार, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत प्रश्नांवर ठोस विकास आराखडा. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पाठपुराव्यातून वचननाम्याची अंमलबजावणी करण्याचा निर्धार. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आय. एस. पाटील यांनी आपल्या 35 वर्षांच्या प्रशासकीय सेवेतील अनुभवाच्या जोरावर हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघात झंझावाती प्रचार सुरू केला असून त्यांच्या विकासाभिमुख भूमिकेमुळे संपूर्ण परिसरात विकासाचा अजेंडा चर्चेचा विषय ठरला आहे. प्रशासनातील दीर्घ अनुभवाचा उपयोग करून मतदारसंघातील प्रलंबित आणि मूलभूत प्रश्न सोडवण्याचा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. पूर्व भागातील शेतकऱ्यांचा शेतीसाठी तसंच पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी हिरण्यकेशी आणि घटप्रभा नदीतील पाणी नरेवाडी, येणेचवंडी आणि तेरणी धरणात सोडण्याचा ठोस प्रयत्न केला जाईल, असं आश्वासन आय. एस. पाटील यांनी केलंय. पाणी उपलब्धतेमुळे शेती उत्पादन वाढेल तसंच ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटण्यास मदत होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गरजू महिलांना उद्योगधंद्यांच्या माध्यमातून स्वावलंबी बनवणं तसंच हलकर्णी परिसरातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावं यासाठी कंपन्या आणि कारखाने उभारण्यासाठी प्रयत्न केले जातील, असं त्यांनी स्पष्ट केलं. रोजगार निर्मितीला प्राधान्य देत आर्थिक प्रगतीचा मार्ग खुला केला जाईल, असंही त्यांनी सांगितलं. आरोग्य सुविधांच्या दृष्टीनं हलकर्णी इथं वैद्यकीय उपजिल्हा रुग्णालय उभारण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला जाईल. याचबरोबर विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी बाहेर जावे लागू नये यासाठी हलकर्णी इथं यांत्रिक अभियांत्रिकी म्हणजेच टेक्निकल कॉलेज सुरू करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत परिसरातील प्रत्येक गाव रस्त्यांनी जोडण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध कल्याणकारी योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवून त्यांची प्रभावी अंमलबजावणी केली जाईल, असंही आय. एस. पाटील यांनी सांगितलं. हलकर्णीमधून हलवण्यात आलेले सिटी सर्वे कार्यालय पुन्हा हलकर्णीत आणण्यासाठी पाठपुरावा केला जाईल. कोल्हापूर निपाणी हलकर्णी मार्गे बेळगाव रेल्वे मार्गाचा सर्वे झाला असून प्रत्यक्ष रेल्वे सेवा सुरू होण्यासाठी शासन दरबारी ठोस प्रयत्न केले जातील, असं आश्वासन त्यांनी दिलं. याशिवाय आजी माजी सैनिक तसंच आजी माजी पोलिसांसाठी स्वतंत्र भवन उभारण्याचा आणि हलकर्णी इथं प्रशासकीय भवन निर्मितीसाठी पुढाकार घेण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला आहे. या सर्व विकास कामांचा पाठपुरावा आमदार शिवाजीराव पाटील यांच्या माध्यमातून प्रभावीपणे केला जाईल, असं आय. एस. पाटील यांनी स्पष्ट केलं. या ठोस वचननाम्यामुळे, प्रशासनातील प्रदीर्घ अनुभवामुळे आणि जोरदार प्रचारामुळे हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांची आघाडी असल्याची चर्चा सध्या संपूर्ण परिसरात रंगली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.